नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा मोठ्या भूकंपाचे संकेत. शिंदे गटाचा बडा नेता अजित पवार गटात जाणार. या संदर्भातली मोठी आणि सविस्तर बातमी पाहण्याअगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. देशात लोकसभा निवडणूक आता जसजशी जवळ येत आहे तसतशा घडामोडी वाढायला सुरुवात झाली आहे. राज्याच्या राजकारणात सातत्याने मोठमोठ्या घडामोडी घडत आहेत. याच घडामोडी आगामी काळात खूप वाढणार आहेत. विशेष म्हणजे या घडामोडीच्या माध्यमातून राजकारणात मोठमोठे भूकंप देखील येण्याचे संकेत मिळत आहेत. मोठमोठे नेते आपले पक्ष सोडून वेगळ्या पक्षात प्रवेश करण्याची शक्यता आहे. मोठमोठे नेते आपला पक्ष सोडून वेगळ्या पक्षात प्रवेश करण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात काही दिवसापूर्वी काँग्रेस नेते अशोक चव्हाण यांच्या रूपाने असाच आपण पक्षप्रवेश बघितला. त्यानंतर आता पुणे जिल्ह्यात मोठं काहीतरी घडणार आहे तसे संकेत मिळत आहे. कारण उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुणे जिल्ह्यातील एका बड्या नेत्यासोबत एकाच गाडीने प्रवास केला. या नेत्याला अजित पवार गटाकडून लोकसभा निवडणुकीची उमेदवारी दिली जाण्याची चर्चा आहे. तर हा बडा नेता म्हणजे शिवसेना शिंदे गटाचे शिवाजी आढळराव पाटील. शिवाजी आढळराव पाटील यांनी नुकताच त्यांच्या कार्यकर्त्यांसोबत बैठक घेतली. त्यानंतर आता अजित पवार आणि शिवाजी आढळराव पाटील यांनी एकाच गाडीने प्रवास केल्याची माहिती समोर आली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि शिंदे गटाचे ज्येष्ठ नेते शिवाजीराव आढळराव पाटील यांनी एकाच गाडीने प्रवेश केल्याची माहिती समोर आली आहे. अजित पवार, मंत्री दिलीप वळसे पाटील आणि शिवाजी आढळराव पाटील यांनी एकाच गाडीने प्रवास केल्याने चर्चेला उधाण आलं आहे. विविध विकास कामाचं उद्घाटन आणि शेतकरी मेळाव्यासाठी या तिन्ही नेत्यांची उपस्थिती लावली. त्यानंतर तिन्ही नेत्यांनी एकाच गाडीने प्रवास केला. या भेटीवर अजित पवार काय बोलणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. विशेष म्हणजे शिरूर लोकसभेच्या जागेतून शिवाजीराव आढळराव पाटील यांना उमेदवारी दिल्याची देखील घोषणा होऊ शकते, अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. तर महाराष्ट्राच्या राजकारणात अजून बरंच काही घडण्याचे संकेत सध्या मिळताना दिसत आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या घोषणा येत्या 8 ते 10 दिवसात होण्याची शक्यता आहे. त्याआधीच प्रत्येक पक्षाकडून उमेदवार निश्चित करण्यात येत असते. असं असताना आगामी काळात मोठा राजकीय भूकंप होण्याचे संकेत मिळत आहे. तर याविषयीची मंडळी आपली काय प्रतिक्रिया असल्यास कमेंटमध्ये व्यक्त करा आणि बातमी आवडली असल्यास लाईक करा आणि अशा चालू घडामोडीच्या आणि राजकीय घडामोडीच्या ताज्या आणि अपडेट बातम्या पाहण्याकरता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.